नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची चटणी, जी आपल्याला वडापावसोबत, कुठल्या अजून भजीसोबत म्हणजे आणखीन कुठल्याही चटपटीत पदार्थाबरोबर खाता येते. तर आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही कोथिंबीर जी आहे मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, त्यातलं पाणी सगळं काढलेलं आहे. आणि त्यासाठी साहित्य बघा काय काय लागणार आहे. हिरवी मिरची आहे 3 ते 4 घेतलेल्या आहेत मी, लसूण घेतलेला आहे, हे काळं मीठ आहे, हा चाट मसाला आहे, हे लिंबू आपल्याला लागेल आणि हे जिरे आहे 1 चमचा आणि साखर टाकल्याने चव जास्त वाढते. एवढं साहित्य मी घेतलेलं आहे त्या चटणीमध्ये आपली चटणी बनवायसाठी. आणि आता हे सगळं साहित्य जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. कोथिंबीर घेतली मी देठासकटच घेतलेली आहे, त्यामुळे अजून चव वाढते आपल्या कोथिंबीरची. मीठ तुम्ही चवीनुसार टाका. आणि हे लिंबू पिळत आहे. झालेलं आपलं लिंबू पिळून आता आपण हे बारीक करून घेऊयात. हे बघा झालेलं आहे बारीक. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी अजून ॲड करू शकता. दाट हवं असेल तर म्हणजे तुम्हाला कसं दाटसर पातळ हवं आहे ते तुम्ही ठरवा. आणि हे भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही प्रेस करा. आणि रेसिपी कशी आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे आपली ही कोथिंबीरची चटणी तयार आहे. कोणत्याही स्नॅक्ससोबत, भज्यासोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. ही आपण चटणी जी बनवली होती ती आपण रव्यासोबत हे करणार, रव्याचा पदार्थ करणार, त्याच्यासोबत खायला केली आहे टिफिनसाठी चटपटीत आणि झणझणीत. चला तर आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हे बघा मी 3 वाटी रवा घेतला आहे या वाटीने. आता ह्या रव्यापासून फक्त आपण डोसे हातरणार आहोत आणि आपल्या चटणीसोबत खाणार आहोत. आपण जी चटणी बनवली आता ह्याची कोथिंबीर, तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा पण मिक्सरमध्ये काढून या पद्धतीने घेऊ शकता. याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकत आहे कुस्करून, ओवा घालत आहे कुस्करून. थंड पाण्यात हे मी मिक्स करून घेत आहे आणि हे चवीला खूप छान लागतं बरं का, भन्नाट लागतं आणि बनतंही झटपट. रव्याला एक टेस्ट असते स्वतःची, त्या चवी रव्याच्या म्हणजे स्वतःच्या अंगची जी टेस्ट असते ते असं डोसा आपण बनवला की खूप सुंदर लागतं ते. चटणीसोबत तर खूपच अप्रतिमच. रवा हा पाणी टाकल्यानंतर फुगत फुगत जातो, त्याच्यामुळे अंदाज घेऊन घेऊन मग पाणी टाकत जा. बघा एवढं पातळ केलेलं आहे मी, पण ते 5 मिनिटं आपण ठेवणार ना तेव्हा ते पाणी पूर्ण रवा शोषून घेईल. चवीनुसार मीठ उशिरा घातलं कारण त्यामुळे अंदाज येतो आपल्याला किती मीठ घालायचं ते. हे बघा आता थोडं थोडं पाणी कमी झालं रव्यातलं. तसं अजून 5 मिनिटं ठेवलं ना तर ते अजून तुम्हाला खूप घाई असेल ना तर तुम्ही हे गरम पाणी टाकून पण ठेवू शकता. गरम पाण्यामध्ये लगेच तुम्हाला बनवता येईल. पण गरम पाणी घालण्या अगोदर त्याला गार पाण्यामध्ये भिजून ओला करत जा रव्याला, मग गरम पाणी घालत जा, नाहीतर मग गुठळ्या होतील. हे बघा झालेलं आहे आपलं इथं आहे. आता आपण हे तव्यावर टाकून घेऊयात. तवा गरम करायला ठेवला होता मी तेल घालून, आता त्याच्यामध्ये टाकून घेत आहे.
आता पसरवणार आहोत आपण असं हलकं हलकं, एकदम हल्लात पीठ अल्लाद अल्लादमध्ये पसरवायचं, कारण हे रव्याचं असतं ना, त्याच्यामुळे ह्याला तडे जाऊ शकतात. झाकण घालून ठेवणार आहोत म्हणजे ह्याला तडे जात नाहीत. झाकण काढून बघूया. तर पाहूयात आपण हे सरकते म्हणजे झालेलं आहे. तर पलटी करूया. हे बघा किती छान, फक्त रव्यापासून बनवलं पण चवीला इतकं छान लागतं ना आपली ह्याची चटणी, कोथिंबीरची चटणी, आणि हे खूप छान लागतं आणि बनतंही झटपट. आपला ब्रेकफास्टही होतो, दुपारचा टिफिनही होतो आणि मधल्या आदल्या वेळी तुम्ही कधीही खाऊ शकता. असा चटपटीत असा पदार्थ आहे आणि फक्त रव्यापासून बनवला, एकाच पदार्थापासून बनवला. दोन्ही साईडने आलटी पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडने तयार आहे. रव्याला अगोदरच टेस्ट असल्यामुळे छान लागते. तुम्ही दही पण घालू शकता, ते तुम्हाला आवडेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून ॲड पण करू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने काय होईल, तुम्हाला माझ्या जेव्हा नवीन नवीन रेसिपी येतील तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. हा झालेला आहे पूर्ण तयार. आता आपण काढून घेऊयात. हे बघा, झटपट आणि चटपटीत आपला नाश्ता आणि डिनर तयार आहे, लंच सॉरी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मलाही कळवा कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते. आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते, याची चव पण खूप छान आहे. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करून घ्या. तोपर्यंत चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा.